दापोली नगर पंचायतीच्या संभाव्य करवाढीचा मुद्दा हा शहरात अनेकानेक राजकीय विषयांच्या केंद्रस्थानी असलेला विषय ठरतोय. नगरपंचायतीच्या या प्रस्तावित करवाढीला ठाकरे गटाने जोरदार विरोध दर्शवलाय. ऐन पावसाळ्यात देखील शहरातील नागरिकांना नियमित आणि सुरळीत पाणी पुरवठा करण्यात अपयशी ठरलेल्या नगरपंचायतीला पाणीपट्टी वाढवण्याचा नैतिक अधिकार नाही असं ठणकावून सांगत बहुमताच्या जोरावर ही करवाढ मंजूर झाली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता रस्त्यावर उतरून या विरोधात तीव्र आंदोलन करेल असा थेट इशारा ठाकरे गटाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांनी दिलाय.
दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी दापोली नगरपंचायतची विशेष सर्वसाधारण सभेचं आयोजन दापोली नगरपंचायतमध्ये करण्यात आलं आणि या सभेमध्ये दापोलीकरांना धक्का बसेल, दापोलीकरांना त्रास होण्यासारखा विषय, दापोलीकरांच्या या ठिकाणी खिशाला कात्री लावण्याचा एक मोठा घाट दापोली नगरपंचायतच्या सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी ठेवला आहे. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे त्या सर्वसाधारण सभेमध्ये दापोली नगरपंचायत विभाग सर्व विभागातील करांचे व इतर करांचे दर वाढवण्याची चर्चा आणि तो ठराव निर्णय घेऊन मंजूर करणं असा विषय त्यांनी त्या सभेमध्ये त्या ठिकाणी घेतलेला आहे. अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे, निर्लज्जपणाचा कळस दापोली नगरपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. ही सत्ता दापोली नगरपंचायतची सत्ता तुम्हाला का हवी होती याची आता उदाहरणं आता दापोलीकरांच्या समोर सत्ताधारी नगरसेवकांचे नगर सत्ताधारी पक्षाकडनं आज दिसायला लागलेली आहे. आपल्याला सांगायला या ठिकाणी अतिशय दुःख होतंय, पाणीपट्टी या ठिकाणी घरगुती पाणीपट्टी आतापर्यंत या ठिकाणी बाराशे रुपये या ठिकाणी होती, ती आता प्रस्तावित कर दरवाढ चार हजार रुपयापर्यंत नेण्याचा कर या ठिकाणी दापोली नगरपंचायतमध्ये प्रस्तावित करण्यात आलेला आहे. साडेतीन पट ही पाणीपट्टी या ठिकाणी वाढवण्याचा प्रस्ताव या ठिकाणी दापोली नगरपंचायतच्या बैठकीमध्ये या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. आज आपण बघतोय अगदी परवापर्यंत दापोली नगरपंचायत दापोली शहरामध्ये पाऊस पडतोय, दापोली तालुक्यात पाऊस पडतोय, भर पावसामध्ये देखील दापोलीकरांना या ठिकाणी दापोली नगरपंचायत पाणी देऊ शकलेली नाही. अनेक वॉर्डांमध्ये अनेक ठिकाणी या ठिकाणी लोकांना पाण्याचा तुटवडा होता, दोन ते चार दिवसांचा गॅप त्यामध्ये पडत होता, सलग लोकांच्या तक्रारी दापोली नगरपंचायतमध्ये होत होत्या. अशी परिस्थिती दापोली शहरामध्ये असताना धड आपण पाणी देतोय का, पाण्याची व्यवस्था, पाण्याचं नियोजन आपण करतोय का, याचा कुठलाही विचार न करता दापोली नगरपंचायतच्या सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी डोक्यात हवा गेले या पूर्ण याची खात्री पटल्यामुळेच या ठिकाणी ही करवाढ या ठिकाणी आपल्याला आपल्यासमोर लादण्याचा विषय आपल्यासमोर आलेला आहे. आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करतो.
की खऱ्या अर्थानं आपण दापोलीकरांना भर पावसामध्ये देखील पाणी देऊ शकलो नाही. अजून मे महिना या सगळ्या गोष्टी असताना आज आपल्या नियमित नियमित नसताना आज आपण पाणीपट्टी लादून आपण दापोलीकरांना या ठिकाणी त्रास देण्याचा कटकारस्थान दापोली नगरपंचायत आखते. दापोली शहरातली लोक असतील, ग्रामीण भागातली लोक असतील, ती या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीसाठी शासकीय रुग्णालयात किंवा खाजगी रुग्णालयात असतात. त्याचा जन्म दाखला दापोली नगरपंचायतमध्ये त्याची नोंद होते, त्याचा दाखला नगरपंचायतमधून भेटला जातो. तो आतापर्यंत तीस रुपयाप्रमाणे आजपर्यंत दिला जायचा, परंतु आता या परवाच्या बैठकीमध्ये तो दाखला शंभर रुपयाच्या त्याचा दर म्हणजे तीस रुपये जवळजवळ तीन पट त्याचा दर वाढवून त्या ठिकाणी तो शंभर रुपयाला दाखला त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मृत्यू दाखला असेल, मृत्यू दाखल्याचं देखील त्या ठिकाणी त्यांनी पैसे देखील वाढवलेले आहेत. दापोलीकरांचं जगणं तर महाग केलेलंच आहे, परंतु स्मशानाची लाकडं शहरातल्या नागरिकांकरता पंधराशे रुपये आतापर्यंत होती, ती आता पंचवीसशे रुपये करण्याचा या ठिकाणी घाट नगरपंचायतने घातलाय. तसा प्रस्ताव नगरपंचायतमध्ये आता सादर झालाय. म्हणजे जगणं तर महाग केलंच आहे, परंतु मृत्यूनंतर मेल्यानंतर माणसाचं मरण देखील महाग करण्याचं काम दापोली नगरपंचायतनी या दरवाढीच्या माध्यमातून केलंय असं लक्षात आलंय. आणि म्हणून हा सगळा निर्णय अतिशय दुर्दैवी आहे आणि दापोली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या सर्व गोष्टीचा निषेध करतो. खरं तर ह्या दरवाढीची खरोखर आवश्यकता नव्हती. आपलं सरकार काय वरती आहे, सत्ताधारी पक्षाचं सरकार वरती आहे, अनेक गोष्टीतील माध्यमातून या ठिकाणी निधी आणून विकास कामं नगरपंचायतला फंड आणता आला असता, परंतु सर्वसामान्य लोकांनाच त्रास देण्याचं ध्येय, सर्वसामान्य लोकांच्या खिशाला चाट देणं आणि या ठिकाणी उधळपट्टी करण्याचा घाट दापोली नगरपंचायतच्या वतीनं या ठिकाणी आखण्यात आलाय. या गोष्टीचा मी निषेध करतो आणि भविष्यात या विषयामध्ये शंभर टक्के जनतेमध्ये जाऊन तीव्र आंदोलन छेडू. आज विकासाची अवस्था दापोली शहरातली काय आहे? कर्मचाऱ्यांना पाच पाच महिन्याचे पगार दापोली नगरपंचायत देऊ शकली नाही, कर्मचाऱ्यांची दिवाळी काळोखात गेली आणि अशा परिस्थितीमध्ये दापोली नगरपंचायतमध्ये जर विकासाच्या गोष्टी करत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट दुसरी नाही. असे अनेक विषय दापोली नगरपंचायतच्या माध्यमातून आपल्या समोर येतील आणि भविष्यात देखील असे चुकीचे निर्णय घेणार असेल नगरपंचायत तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शंभर टक्के त्या ठिकाणी विरोध केल्याशिवाय राहणार नाही. नगरपंचायतनी नीतिमत्ता सोडलेली आहे, लाज शरम नसलेली आज सत्ताधारी त्या ठिकाणी बसून दापोलीकरांची या दरवाढीच्या माध्यमातून चेष्टा करताना आपण बघतोय, पण दापोलीकर यांना कधीच माफ करणार नाही एवढी मला खात्री आहे.
दापोली नगर पंचायतीच्या विद्यमान नगराध्यक्षा सौ कृपाताई घाग यांनी देखील गुजर यांच्या इशाऱ्याला सडेतोड उत्तर दिलंय. तीन वर्षांच्या सत्ताकाळात शहर विकासाचा तसूभरही विचार न करणाऱ्या ठाकरे गटाला शहर विकासावर बोलण्याचा नैतिक अधिकारच राहिलेला नाही असं सांगून सत्ता नसतानाही शहरात अकरा कोटी रुपयांची विकास कामे करणारी आमची महायुतीची सत्ताच एकजुटीने दापोली नगर पंचायतीला आर्थिक सुबत्ता दाखवेल असा ठाम विश्वास देखील नगराध्यक्षा सौ घाग यांनी व्यक्त केलाय.
आम्ही तेव्हा सत्तेत नसून सुद्धा कर्मचारी आमच्याकडे पहिल्या वर्षापासून आमचे पगार होत नाहीत म्हणून तगादा लावून होते. तर मी ह्या प्रथम आरोपाचं इथे खंडन करेन की तेव्हापासून सुद्धा हा जो गॅप वाढत गेला तो आतापर्यंत तो गॅप राहिलाय. तर कर्मचाऱ्यांचे पगार का होत नाहीत, कुठून होतात याचा अभ्यास न करता ते आपल्या नगरपंचायतच्या उत्पन्नातून कर्मचाऱ्यांचे पगार होतात. ते उत्पन्न न वाढीचे स्रोत न हे करता तुम्ही चार वर्ष खुर्चीमध्ये इथे बसून राहून कुठल्याही कामाचा पाठपुरावा न करता किंवा आपले कर्मचाऱ्यांचे पगार सहाय्यक अनुदानातून होतात. सहाय्यक अनुदान हे आपल्याला डीएमए ऑफिस कडून येतं. तर आता आतापर्यंत आपण सहाय्यक अनुदानातून करत होतो करत होतो पण सहाय्यक अनुदान सध्या आपल्याला येत नाही. तर त्यासाठी नगरपंचायतचं उत्पन्न निश्चितच वाढलं पाहिजे, कारण की कर्मचाऱ्यांचे पगार हे आपण नगरपंचायत फंडातून करणार. या सर्व गोष्टींचा विचार न करता बिनबुडाचे आरोप करणं एवढं तुमच्याकडे शिल्लक राहिलंय का? आणि तसं म्हणाल तर आमचं पक्ष नेतृत्व माननीय मंत्री महोदय योगेशदादा कदम यांनी आमदार असतानापासून दापोली शहरासाठी विकास कामांची गंगा आणली. साधारण तीन वर्षापूर्वी तब्बल साडे अकरा कोटीचा निधी दापोली शहरासाठी आणला. ममताताई इथे नगराध्यक्ष असताना तीन वर्षाच्या कालावधीमध्ये, तीन वर्षाचा कालावधी हा खूप मोठा, निश्चितच खूप मोठा असतो. आपली निवड नगराध्यक्षपदी निवड होऊन आता फक्त चार महिने झाले. विकास कामांच्या मागे न लागता तुम्ही फक्त खुर्ची आणि खुर्ची धरून बसलात तर कसं दापोलीचा विकास होणार आहे? कर्मचाऱ्यांचा पगार हा आपण दापोली नगरपंचायत फंडातून करतो. त्याच्यासाठी आपण एक सदर विषय आता हाती घेतलाय की करवाढी संदर्भात. तर करवाढी संदर्भात मी सांगेन की निश्चितच आपण नागरिकांच्या भल्याचा विषय इथे आपण हाती घेतोय, कारण की कसं आहे की आपण जर शहरासाठी काही सुविधा देतोय चांगल्या तर आपल्या नगरपंचायतच्या उत्पन्नामध्ये पण नक्की नक्कीच वाढ झाली पाहिजे. त्यासाठी म्हणजे शासनाने दिलेले जे दर आहेत त्याच्यापेक्षा निश्चितच आपण कुठेतरी एक मध्य गाठून जे नागरिकांना पण परवडले पाहिजे अशा प्रकारे आपण इथे तो निर्णय घेतोय. त्याचप्रमाणे आपले दापोली नगरपंचायत कर्मचाऱ्यांचा समावेशन असेल त्याच्यासाठी परवाच आपण माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या इथे बैठक घेतली. त्यांनी सत्तर टक्के त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह विषय दाखवलेले आहेत. तर माझं इथे सांगणं आहे की नुसतं आश्वासन देऊन की आम्ही हे करू ते करू न सांगता आम्ही खरंच कृतीमध्ये सर्व विषय आणतोय आणि याच्यासाठी सदर महायुतीतील सर्व पक्षघटक, सर्व मंत्री महोदय यांना सोबत घेऊन आपण निश्चितच येणाऱ्या कालावधीमध्ये सोंडेघर पाणी योजना असेल, दापोलीकरांचा मुख्य प्रश्न पाण्याचा प्रश्न असा आहे, मला तर इथे असं वाटतंय मागील चार वर्ष चार वर्षामध्ये दापोली नगरपंचायतमध्ये मोर्चांवर महिलांचे मोर्चे येत होते पाण्यासाठी, तर त्याच्यावरती त्यांना तेव्हा वाटलं नाही का की का मोर्चे येत होते, त्याचं तेव्हा त्यांना समर्थन करता नाही. आता तर विषय असा, या या वर्षी मोठा पाऊसही झाला, त्याच्यामधून आपण पूर्णपणे प्रयत्न करतोय की जी जुनी झालेली जीर्ण झालेली जी लाईन आहे पाईपलाईन, ती कुठेतरी आपण जिथे जिथे आपल्याला नागरिकांना सुविधा देता येईल पाण्याच्या तिथे पूर्ण प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे ज्या वेळेस आपण दादांसमोर हा विषय नेला तेव्हा कोकमवाडी ही पाण्यापासून दुर्लक्षित म्हणजे जरा जास्त प्रमाणात पाणी कमी येत होते, तर तिथे आपण एक कोटीची पाण्याची लाईन तिथे आणली. तसेच पाण्याच्या विहिरी दापोली शहरातल्या खराब होत होत्या, माननीय मंत्री महोदयांजवळ जेव्हा आपण हा विषय नेला, जे नाला नाल्याचं पाणी दूषित पाणी विहिरींना जातं त्यामुळे ज्या विहिरी खराब होतात, तर त्याच्यासाठी माननीय मंत्री महोदयांनी आपल्याला जवळजवळ दोन कोटीचा निधी तिथे दिला. खोंडा भाग आता लवकरच आपण त्या भागाची देखील पाण्याची व्यवस्था आपण लवकरात लवकर पूर्ण करतोय. आपण दापोली शहराच्या विकासासाठी ज्याप्रमाणे शब्द दिलाय त्याप्रमाणे खुर्चीत न बसता सर्व पदाधिकारी आणि सर्व नगरसेवक, सन्माननीय नगरसेवक तसेच आमचे पूर्ण शिवसेना परिवार यामध्ये आम्ही निश्चितच पुढे कमी पडणार नाही आणि येणाऱ्या आमच्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही पूर्ण नागरिकांच्या नागरिकांना सुविधा देण्यासाठी नक्कीच पूर्णपणे प्रयत्न करू.
दरम्यान नगराध्यक्षा सौ कृपाताई घाग यांनी अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आयोजित केलेल्या या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे दापोली शहर प्रमुख प्रसाद उर्फ पप्पू रेळेकर हे उपस्थित नसल्याची चर्चा पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलेल्या माध्यमांच्या प्रतिनिधींमध्ये देखील रंगल्याचे पाहायला मिळाले. रेळेकर यांच्या अनुपस्थितीमुळे नगरपंचायतीच्या करवाढी संदर्भात शिवसेनेतच दोन वेगवेगळे मतप्रवाह आहेत का अशी देखील शंका उपस्थित केली जाते. तर शहर प्रमुख प्रसाद रेळेकर यांनी करवाढी संदर्भातली आपली भूमिका देखील लवकरात लवकर स्पष्ट करावी अशी देखील मागणी शहरवासियांमधून केली जाते. Prashant Kamble, D N A news, Dapoli.